नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. आज मी आली आहे सन मराठीच्या मुलगी पसंत आहेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहेत अशा एव्हरग्रीन म्हणजे प्रिया मॅम म्हणजे शकुंतला
नमस्कार.
आणि सोबत आहेत सतीश सर म्हणजेच दयानंद.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त, एकदम छान, झकास.
तुम्ही आता खूप छान असे फ्रेश दिसतच आहात आणि तुमचा लुक पण खूप छान आणि असा मराठमोळा आणि असा एक अ, पारंपरिक आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, माझा जनरली <laughs> लुक पारंपरिक आणि मराठमोळाच असतो. मला काही त्याच्यामध्ये फार ऑप्शन्स नसतात. अ, पण अ, छान वाटतं, कम्फर्टेबल असते मी ह्या लुकमध्ये.
आणि शिवाय आमची फॅमिली ही रिचच आहे, त्या- त्यामुळे आमचा लुकही रिच आहे.
हां. कोल्हापूरचे दाखवलेलं असल्यामुळे आम्ही त्या डोक्यावर पदर आणि मग असं मोठं कुंकू वगैरे असं जरा ते साधारण लोकांना एक तशीच प्रतिमा लोकांच्या मध्ये असते.
हो.
त्यामुळे हा असा प्रयत्न आहे आमचा की आम्ही अशा पद्धतीचं आमचा गेटअप आहे.
दा- सर तुम्ही एकदम असे अ, हातात वॉच, अंगठ्या आणि गळ्यामध्ये चैन वगैरे, मग त्या बाबतीत तुम्ही काय सांगतात? एक अ, वेगळं असं भक्कम असं कॅरेक्टर आहे आणि सोबत असे कठोरसुद्धा असं वाटतं चेहऱ्यावरून, तसंच तुमचं रिअलमध्ये सुद्धा असं कॅरेक्टर आहे का?
हो, रिअलमध्येही तसंच कॅरेक्टर आहे.
<laughs> काही नाही.
कठोर कठोर कॅरेक्टर आहे रिअलमध्ये. बट असं काही नाही आहे. खेळीमेळीचं आता बघितलं तुम्ही वातावरण आहे, असंच खेळीमेळीचं वातावरण असतं.
उत्तम कलाकार आहे तो. खूप वर्षापासून तो अ, नाट्य, चित्रपट आणि सिरियलशी निगडीत आहे आणि बेर्डे साहेबांबरोबर भरपूर काम केलं आहे त्यांनी.
जे हा.
त्यामुळे अ, खूप सिनियर आहे तो. माझा मला पण तो खूप सिनियर आहे.
आणि बेर्डे साहेब हिंदीमध्ये होते तेव्हा यांच्याबरोबर, ताईंबरोबर देखील आम्ही बरीच कामं केली आहेत. आम्ही कमर्शियल नाटकं केली आहेत त्याच्यामध्ये बरीच, अगदी म्हणजे दोन तीन नाटकं आमची केली आहेत आम्ही, तर ती पण व्यावसायिक खूप ज- गाजली आहेत अगदी आणि वेगळ्याच पठडीतली होती.
बरोबर, बरोबर आहे.
आणि हा रोल वेगळ्या पठडीतला आहे दोन्ही ह्याच्याकरता, कारण आम्ही दोघांनी केलेले विनोदी भूमिका खूप आहेत त्याच्यामध्ये.
हो.
हां.
पण हा कॅरेक्टर या ह्याच्यामध्ये बघायला गेलो तर दोन्ही कॅरेक्टर्स आहेत ना, ही विलनिश आहेत.
हां.
तर त्यामुळे एकमेकांच्या सहाय्याने ती मदतही होते आम्हाला की नाही, गिव्ह अँड टेक या ह्याच्यामध्ये, की ह्या इकडे आपल्याला हे आहे, इकडे एक चान्स आहे, इकडे जागा आहे. मग असे आम्ही चर्चा करून त्याच्यावरती चर्चा करत खूप एकमेकांना परफॉर्म करत चांगला करतो या ह्याच्यामध्ये.
जसं तुम्ही आता बोललात की तुम्ही आधी अ, खूप कामं केली आहेत सोबत, बरेच वर्ष तुम्ही एकत्र आहात, मग आता पुन्हा तुम्हाला एकत्र काम करताना कसं वाटतंय? काय एक्सपिरियन्स तुम्ही सांगू शकाल?
आणि बॉन्डिंग तयार झालेलं असतं ना. इतकी वर्ष आम्ही एकत्र काम करतो म्हटल्यानंतर आम्हाला माहिती असतं गिव्ह अँड टेक कसं असतं किंवा काय असतं किंवा अ, बाबा ब- एखादा सीन आला मग तो कसा वर्कआउट करायचा, रिहर्सलच्या वेळेला आपण असं करू तसं करू, अशा एक्सप्रेशन देऊ, अशा पद्धतीचं मग एक गिव्ह अँड टेक एक एक एकमेकांबरोबर होतं आणि तो सीन कसा खुलवायचा हे आमच्या हातामध्ये असतं. डिरेक्टर सांगतो, स्क्रीन चांगला, सीन चांगला लिहिलेला असतो, पण त्याच्यामध्ये आम्ही आणखीन आमच्या परीने चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
आमच्या
हेच इतके वर्ष काम केलं असतं ते बॉन्डिंग असतं.
खूप दिवसानंतर एक मित्र भेटला आपला की कशी एक गट्टी होती तशा टाईपचं आहे.
<laughs>
खूप वर्षानंतर आम्हाला एकदम मिळाले दोघे, त्यामुळे आम्ही असे झालो की येस वाह क्या बात आहे, आणि दोघेही अपोज, त्यामुळे आणखीन वा वा, दोघेही वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे दोघेही विलनच आहोत,
येस येस येस.
हां.
तर त्यामुळे ती टेंडन्सी आणखीन करताना आम्ही एकमेकांना आणखीन नाही असं नाही असं असं नाही असं असं ओके, मग तो प्रकार आणखीन जास्त प्रकारे प्रेझेंट होतो लोकांपुढे आणि त्याच्या पावती आम्हाला मिळतेच आहे त्याची.
हो.
हो, लोकांना आवडतंय, प्रश्नच नाही.
म्हणजे तुम्हाला असं विलन करताना मजा येते की एकदम प्रेमळ आई आई आणि प्रेमळ असे बाबा जे समजून घेत असतील असं तुम्हाला करायला मजा येते?
काय असे जे विलन असतात ना, हे प्रत्यक्ष आयुष्यात फार तसे नसतात. प्रत्येक माणसामध्ये सगळ्या शेड्स आहेत. ही जी ग्रे शेड आहे किंवा जी डार्क शेड आहे ना, ही अशी सतत एखादा माणूस तसाच असतो असं मला नाही वाटत. प्रत्येक माणसामध्ये चांगले वाईट गुण असतात, कुणामध्ये चांगले गुण जास्त असतात, कुणामध्ये वाईट गुण जास्त असतात. पण आम्ही हे जे सिरियलमध्ये जेव्हा आम्ही प्ले करतो तेव्हा टोटली डार्क आम्ही दाखवले जातो की आमचे पाताळयंत्रीय कटकारस्थानं, हे पर्सनल आयुष्यामध्ये पण ह्या गोष्टी होत असतात. पण त्याचे त्याचे एक म्हणतो ना, त्याचं त्याचं त्यांची जी इंटेन्सिटी एक वेगळी असते आणि ते दाखवताना आम्ही ते काम करताना वेगळ्या पद्धतीने दाखवलं जातं, खूप लाऊड पद्धतीने दाखवलं जातं. त्यामुळे काम करताना जास्त मजा येते की आम्ही इतकं कधी कधी हसतो की आपण कशा पद्धतीने वागतो आहोत, काय बोलतो आहोत, एवढं वाईट कोण वागू शकतं. पण ते आम्ही ह्या कॅरेक्टर्स वागतात आणि लोकांना ते आवडतं. लोकांना लार्जर दॅन लाईफ जास्त आवडतं, जे आयुष्य प्रत्यक्षात बघायला मिळत नाहीत किंवा अशा पद्धतीची माणसं कुठेतरी त्यांनी कुठेतरी थोड्याफार प्रमाणात बघितलेली असतात, ते कनेक्ट करून ह्या कॅरेक्टर्स ते लोक एन्जॉय करत असतात.
सगळ्यात महत्त्वाचा ह्याच्यातला दिग्दर्शकाचा शब्द आहे ॲक्शन.
हां,
या दोन्ही लाईफमधलं डिफरन्स करणारं हे वाक्य आहे.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही वास्तवात असलेला माणूस आणि तुम्ही चित्रपटामध्ये जे कॅरेक्टर आहे ती वृत्ती आणि त्या ह्याच्यामध्ये दाखवणं, या ॲक्शन या एका शब्दावरती बऱ्याच गोष्टी असतात. त्याची चर्चा आधी होते आणि मग मग प्रेझेंट करताना आम्ही त्यातली विकृती, बाकी सगळ्या गोष्टी या ॲक्शन नंतर त्या सगळ्या येतात. त्यामुळे तो अभ्यास करून आम्ही दोन्ही करत असतो. पण पर्सनल लाईफमध्ये हे टोटली वेगळंच असतं. घर म्हटलं की घरात जाताना आपला एक संसार म्हणून एक वेगळं चित्र असतं त्याकडे, त्यामुळे मग मग तिकडे आपण वडील म्हणून जे आपलं नातं आहे त्याप्रमाणे आपण अप्रोच करतो आपल्या बायकोशी किंवा मुलीशी किंवा काही संबंध बाबांची, आईबाबांची. पण इकडे करत असताना तीच मित्र जरी असला तरी तो आविर्भाव आणून आम्ही इकडे करत असतो. तो हा भाग आहे बघ.
कर बरोबर.
पण अ, आताच अ, नुकतंच अ, सिरियलला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि तुम्ही अ, मिडला आला होता, मग तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत? एक वर्षाचा जो प्रवास होता किंवा बा आ- आजूबाजूंचा लोकांचा बॉन्ड असतो, अ, प्रेक्षकांचं प्रोत्साहन आणि त्यांचं मनोरंजन असतं, तुम्हाला त्या बाबतीत काय बोलायचं वाटतं?
एकतर आधी पहिल्यांदा मी आले, म्हणजे अ, म्हणजे मी आता मला येऊन चार महिने होतील, तीन चार महिने होतील. माझ्यानंतर मग सतीशची एंट्री झाली. आणि सुरुवातीला कसं असतं, जेव्हा एक सुरुवातीपासून एक ग्रुप त्यांचा तयार झालेला असतो की ते कलाकार असू देत, मग ते डिरेक्टर असू दे, युनिट अख्खं त्यांचं एक प्र प्रॉपर बॉन्डिंग असतं. अशामध्ये आपण जेव्हा नवीन तिथे येतो तेव्हा सगळ्यांना तसं म्हणजे आमच्यासाठी पण ते एक चॅलेंज असतं की त्या ग्रुपला आम्ही जेल होणं, आम्ही त्यांच्याबरोबर मिळून मिसळून काम करणं. आणि त्यांचंही असतं की आम्ही नाही म्हटलं तर आमच्याकडे एक सिनियर ॲक्टर म्हणून बघितलं जातं, मग ते हे कसे वागतील, मग यांचा काय ॲटिट्यूड असेल, मग प्रिया ते किती त्रास देतील, मग प्रिया ते आपल्याशी बोलतील का, मग गप्पा मारतील का, किंवा आपल्याला किती कॉपरेट करतील. हे बरेचसे प्रश्न नवीन मुलांच्या मनामध्ये असतात. तसे इथे पण होते. पण तसं आता इतकी वर्ष काम केलेलं आहे आणि या गोष्टीचं आता काही राहिलेलं नाही. म्हणजे मा माझा तो नेचर नाही किंवा सतीशचा पण नाही आहे. आम्ही सगळ्यांना घेऊन चालणारी माणसं आहोत. त्यामुळे आम्हाला फार कमी वेळात आम्ही इथे पटकन मिक्स झालो आणि उत्तम काम करतो आहोत आणि मजा येते काम करायला. त्यामुळे
आणि सगळे आर्टिस्ट देखील उत्कृष्ट आहेत सगळे.
युनिट सगळं छान आहे,
आणि हां, त्यामुळे सगळे एकमेकांशी हसत खेळत हसत खेळत त्यामुळे आणखीन सीन सगळे रंगण्यात मजा येते त्याच्यात आहे.
मजा येते. म्हणजे आम्ही कितीही इथे आरडाओरडा करत असो त्याच्यामध्ये पाठीमागे आम्ही इतकी चेष्टा मस्करी आणि एवढे हास्य विनोद चाललेले असतात, एकमेकांची खेचाखेची चालली असते. म्हणजे असं वाटणार पण नाही की अरे हे असे सीन करतात आणि पाठीमागे यांचं अशी मस्करी चालली. पण आम्ही ते एन्जॉय करतो. कारण कसं असतं, आम्ही पंधरा तास एकमेकांबरोबर असतो. म्हणजे म्हणजे जास्तच म्हणजे सकाळी ना हे शूटला मेकअपला बसल्यापासून ते रात्री पॅकअप होईपर्यंत, मेकअप काढेपर्यंत आम्ही एकमेकांच्या सहवासात असतो. आपण घरात सुद्धा एकमेकांच्यावर एवढा वेळ राहत नाही, इतका वेळ आम्ही एकमेकांबरोबर राहिलेला असतो. तेव्हा आम्हाला इथे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवूनच चालावं लागतं.
आणि नकळतपणे एक फॅमिलीचं बॉन्डिंग येतं त्याच्यामध्ये.
इथे बॉन्डिंग येतं. त्यामुळे मग एक स्वतःचे डबे शेअर करणं, कोण काय आणलं, कोणी काय आणलं, हे म्हणजे दुपारी लंचच्या वेळेला ते जास्त एक्साइटमेंट असते. आज तुझ्या डब्यात काय, आज तुझ्या डब्यात, म्हणजे मधली सुट्टी कशी होते मुलांची आणि मुलं कशी, अशी आमची शाळा सकाळी नऊ वाजता भरते आणि रात्री नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही शूटिंग करतो, बारा तेरा तास.
हो.
करेक्ट, अगदी योग्य शब्द. <laughs>
म्हणजे मला ऐकून खूप छान वाटलं की एवढे सगळे मजा मस्ती करत असताना गप्पे सगळे अ, डबे शेअर करत असताना सगळे दिवस तुमचे जात आहेत. असेच तुमचे खूप दिवस जावो, महिने जावो, वर्ष जावो.
Thank you.
आणि अ, आता मला खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारताना. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू शकाल?
काय नाही, आमची संध्याकाळी सात वाजता सन मराठीवरती मुलगी पसंत आहे सिरियल येते, ही नक्की पहा आणि एन्जॉय करा.
होय, हेच सांगणं आहे. मम.
मम्मा.